सदरील विद्यार्थी हा त्याच्या मित्रासोबत बीडवरून येत असताना तो ज्यावेळेस यशवंतराव चौक येथे उतरला त्यावेळेस चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यास बसमधून खाली खेचून काठी आणि दगडांनी मारहाण केली होती. तसेच त्याला मोटरसायकलवर आणि त्यानंतर फोर व्हीलर गाडीमध्ये घेऊन जाऊन त्याचे अपहरण केले होते. सदरील घटनेनंतर तात्काळ आम्ही त्या ठिकाणचे CCTV footage तसेच घटनास्थळी हजर असणारे काही गोपनीय इसम यांच्याकडून तात्काळ माहिती घेऊन सदरील जे आरोपी होते अनोळखी 4 आरोपी त्यांची नावं निष्पन्न करून त्यातील 3 आरोपींना तात्काळ अटक केलेली आहे आणि तसेच जखमींना जो जखमी होता संदेश सावंत यास उपचारकामी SRTR रुग्णालयात भरती केलेला आहे.
जो एक आरोपी राहिलेला आहे त्या संदर्भामध्ये काय माहिती आहे?
सदरील एक आरोपी हा फरार असून त्याबाबत सपोनी ज्ञानेश्वर यांचे एक पथक तयार केलेलं आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्यात येईल. 3 आरोपी अटक केलेला असून त्यांचा पोलीस 4 दिवसाचा पोलीस कोठडी रिमांड होता, तो संपलेला असून आता ते न्यायालयीन कोठडीत आहेत.
तर यामध्ये जे आरोपी आहेत त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्या जो पीडित आहे त्याला मारहाण केल्याची देखील माहिती मिळते. काय नेमकं याच्यामध्ये कसं?
ज्या ज्या ठिकाणी त्याला घेऊन गेलेले आहेत किंवा मारहाण केलेली आहेत त्या त्या ठिकाणी सगळे घटनास्थळाचे पंचनामे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणचे जे फुटेज आहे ते फुटेज काढून गुन्ह्याच्या पुराव्याखाली जप्त करण्यात आलेले आहे आणि उर्वरितसुद्धा तपासात उर्वरित पुरावेसुद्धा जप्त होतील.